आज आपण बनवूयात गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी बनवले जाणारे तळणीचे मोदक. तर हे तळणीचे मोदक एकदम खुसखुशीत होतात आणि 8 दिवस टिकतात. तर त्यासाठी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि तो तूप टाकून, साजूक तूप टाकून लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर एकदम बदामी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर तो आपण एका वाटीमध्ये काढून ठेवू. त्यानंतर एक नारळाचे तुकडे करून घेतलेले, ओलं नारळ घेतलेलं आहे. तर त्या नारळाचे तुकडे करून मिक्सरमध्ये त्याचा बारीक चुरा करून घ्यायचा. तर मिक्सरमध्ये असा बारीक चुरा करून तो आता आपण परतून घेऊ. तर त्याआधी वाटीने मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण समजतं. तर 2 वाटी आपला नारळाचा चुरा तयार झालेला आहे. तर तो थोडासा गरम कढईमध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर अर्धी वाटी दुधावरची साय असते आपली, रोज दुधावर येते ती, तर ती साय टाकून खावा, त्यामुळं खावासारखी छान चव येते. तर साय टाकल्यानंतर 1 वाटी पिठी साखर, तर 2 वाटी नारळाच्या चवसाठी 1 वाटी पिठी साखर टाकलेली आहे आणि अर्धी वाटी दुधावरची साय. दुधावरची साय नसेल तर एक 10 रुपयाचं मिल्क पावडरचं पाकिट असतं, ते टाकलं तरी पण चालतंय. आता हा नारळाचा चव चांगला परतून घ्यायचा आणि परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे रवा भाजून घेतलेला होता लाल असा, तो पण रवा यामध्ये टाकायचा. अर्धी वाटी रवा आणि 2 वाटी नारळाचा चव. तर हे सगळं मिश्रण एकदम घट्ट होईपर्यंत परतत राहायचं. आता मिश्रण चांगलं परतून झालेलं आहे आपलं आणि घट्टही झालेलं आहे. तर गॅस बंद करायचा आणि मिश्रण थंड व्हायला ठेवू द्यायचं. सारण तयार झालेलं आहे. आता आपण वरचं आवरण बनवण्यासाठी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचे साजूक तुपाचं मोहन आपण घालणार आहे. तर त्यासाठी तूप एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि 2 चमचे तूप एकदम कडकडीत मोहन करून यामध्ये पिठामध्ये सगळं चोळून घ्यायचं. आणि पिठाला पूर्ण चोळल्यानंतर अर्धा ग्लास पाणी आपल्याला एवढं मैदा मळण्यासाठी लागतो. तर घट्ट पीठ मळायचं, थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आणि अर्धा तास झाकून ठेवायचा. एक तास झाकून, एक तास जरी मळून ठेवला तरी चालतो. तर आपण हे अर्धा तास झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आता हा गोळा एकदम छान भिजलेला आहे आणि मऊ पण झालेला आहे. तर परत एकदा आपण मळून घेऊ. पूर्ण मळून झाल्यानंतर त्याचा एक रोल बनवून छोटे छोटे गोळे बनवून घेऊ किंवा तोडून पिठाचे गोळे बनवले तरी पण चालतात. तर हे पटकन अशा पद्धतीने जर गोळे बनवले तर पटकन होतात. तर सगळे गोळे बनवून झालेले आहे. त्यानंतर तेच गोळे गोल करून घ्यायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर आता या पुऱ्या आपण 4-5 पुऱ्या लाटून घेऊन एक एक मोदक भरणार आहोत. तर आता ही पुरी आपली लाटून झालेली आहे. जास्त जाड पण नाही, जास्त पातळही नाही लाटायची. आणि पुऱ्यामध्ये जेवढा सारण भरल तेवढं सारण टाकून याच्या सर्व बाजू एकत्र करून घेऊन मोदक बनवून घ्यायचा. आता हे मिश्रण जर जास्त कडक झालं किंवा त्याचे गुठळ्या झाल्या तर त्या हाताच्या साहाय्याने मोडून घ्यायच्या आणि सारण मऊ करून घ्यायचं. आता हे मोदकाचा जास्त झालेला पार्ट आपण काढून घ्यायचा, म्हणजे वरतीचा जास्त जाड वाटणार नाही. तर तयार झालेला आहे आपला मोदक. हा मोदक करायला एकदम सोपा आहे. सर्व बाजू एकत्र करून घ्यायच्या आणि दाबून घ्यायच्या. तर आपले सगळे मोदक आता तयार झालेले आहेत. 21 मोदक मी करून घेतलेले आहे आणि बाकीचे आपण नंतर करू. तर कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस मध्यम करून मोदक मंद ते मध्यम गॅसवर लालसर तळून घ्यायचे. तर तेल एकदम मंदच ठेवायचं, गॅस एकदम मंद ठेवून हे मोदक तळून घ्यायचे, त्यामुळे कुरकुरीत आणि आतपर्यंत तळले जातात. तर तयार आहेत आपले तळणीचे मोदक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि अमृत स्वादला सबस्क्राईब करा.